तुम्हाला अनिल परब काय लागतोय तुम्हाला भास्कर जाधव का लागतोय तुम्हाला हे अन्य लोक का लागत आहेत माझ्या वडिलांची माझ्या कुटुंबाची तुम्ही बदनामी करू नका मी आब्र नुकसानी त्या टाकीन जाऊन जा। ना देणार ना नारकोट आहे सगळ्यांचे एकत्र जाऊन दे जा। बाजूला उद्धव ठाकरेचे पण भेट लावा आम्ही दिशा दिशाशाल्यांबद्दल बोलतो आदित्य ठाकरे गप्प आता बाळासाहेबांबद्दल विषय आला उद्धव ठाकरे गप्प का अनिल परब लोकेशन जरा तपासा त्या दिवशीचा रामदास ठाकरे पत्नीने स्वतःला जाऊन घेतलं होतं होत की होता, असा प्रश्न उपस्थित केलाय अनिल परब की शेवटी ह्याचे उत्तर जे रामदास कदमजींनी आरोप केला त्याचं उत्तर उद्धव ठाकरे दिलं पाहिजे आणि अनिल परबचं आरोपाचं उत्तर रामदास कदमजींनी दिलं पाहिजे कारण का सत्य हे ते लोकच सांगू शकतात ना कालपासून जी माहिती रामदास कदमजींनी बाहेर काढली बाळासाहेबांच्या संदर्भात त्याच्या बाबतीचं स्पष्टीकरण उद्धव ठाकरे का देत नाहीये का गप्पा आहेत तुम्हाला अनिल परब का लागतोय तुम्हाला भास्कर जाधव का लागतोय तुम्हाला हे अन्य लोक का लागत आहेत तुमच्या वडिलांबद्दल अगर कोणी अशी माहिती दिली असेल तर तुम्ही थणकावून पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं पाहिजे की बोलणारा व्यक्ती खोटं बोलतोय माझ्या वडिलांची माझ्या कुटुंबाची तुम्ही बदनामी करू नका मी आब्रू नुकसानीचा ता दावा टाकीन बोलण्याची हिंमत उद्धव ठाकरेंनी खरं म्हणलं आतापर्यंत दाखवली पाहिजे होती हे विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला सत्य समजण्याचा ऐकण्याचा अधिकार आहे रामदास झाली पाहिजे असंही जाऊन ना जा। ना ना सगळ्यांचे एकत्र जाऊन दे जा। बाजूला उद्धव ठाकरे पण भेट लावा होऊन दे ना एकत्र नारकोट आहे जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी कधीतरी झालं पाहिजे आम्ही दिशा साल्यांबद्दल बोलतो आदित्य ठाकरे गप्प आता बाळासाहेबांबद्दल विषय आला उद्धव ठाकरे गप्प ह्याच्यापेक्षा अगर टेस्ट अगर एकमेव मार्ग असेल तर एका बाजूला दुसऱ्याच्या दू, एक बाजूला सगळ्यांना झोपवा आणि टेस्ट करून घ्या नितेश राणेंचे पाहुणे स्वितर अनिल परवे हो माझे पाहुणे ना येणार होते कोणाचं तिकीट त्या दिवशी होतं आणि ने, नेमकं अनिल परबचं लोकेशन जरा तपासा ता त्या दिवशीचा त्या काळातला कोण कस कोणाबरोबर कॉर्डिनेशन करत होतं आणि कोण स्वित्झर्लंड बोर्डिंग पास घेऊन उभा होतं हे वेळ आल्यावर अनिल परबला कळेल आणि मग अवघड होईल चेहरा दाखवायला महाराष्ट्रासमोर उद्धव ठाकरे घेतली त्यांनी असं म्हटलंय की निवडणूक आयोगाला मला पक्ष पक्षाचं नाव देण्याचा अधिकार नाही असं ते म्हणतात आता शेवटी या सगळ्या आरोपांवर बद्दल ते निवडणूक आयोग आणि हे लोकच उत्तर देऊ शकतात ना कोणी काही वादिश आरोप करेल आणि आम्ही त्याचं उत्तर द्यावं असं कुठे लिहिलेलं नाही